सद्गुरू श्री मल्लनाथ महाराज औसेकर यांच्या अभंग गाथेतील माऊलींविषयीचे काही अभंग. अभंग क्रमांक 1. धन्य धन्य अलंकापूर, तेथे नांदे ज्ञानेश्वर. काय सांगू त्यांची कीर्ती, दर्शने ब्रह्म होती. ऐसे संत दावा मज, सकळ योगी यांचे शिरताज. मल्ला म्हणे मी अभागी, मज रमवा कीर्तन रंगी. अभंग क्रमांक 2. ज्ञानी यांची भेटी निष्काम घेईल, तयासी पावेल ज्ञानदेव. ज्ञानी यांचा संग निसंग करील, तयासी पावेल ज्ञानदेव. ज्ञानी यांचा ग्रंथ ज्ञानेश्वरी वाचील, तयासी पावेल ज्ञानदेव. ज्ञानियाची कृपा मल्लासी होईल, तयासी पावेल ज्ञानदेव. अभंग क्रमांक 3. ज्ञानेश्वर माझा सखा, केली गीतेवरील टीका. जैसा ब्रह्मीचा पुतळा ब्रह्मादिका वश झाला. प्रकाशोनी आत्मदृष्टी, केली ब्रह्मानंद सृष्टी. पाठकासी आत्मप्राप्ती, श्रवणे खेचरासी मुक्ती. मस्तकी ठेवून या हस्त, रेडा बोलविला वेदोक्त. भिंती चालवी उठाउठी, दिली चांगयासी भेटी. कंठीची ही कौस्तुभमणी, अखंड वाहे चक्रपाणी. योगी यांचा शिरोमणी, सर्व काळ ध्याय ध्यानी. मल्ला म्हणे मज किंकरा, चरणापाशी द्यावा थारा. अभंग क्रमांक 4. धन्य धन्य ज्ञानेश्वरा, होसी जगाचा सोयरा. ऐसे कीर्तीचे पवाडे, वर्णताती वाडे कोडे. ब्रह्मसाम्राज्य संपत्ती, तुझे नामी होय प्राप्ती. मल्ला दिसतो अन्यायी, तया साठवी हृदयी. अभंग क्रमांक 5. धन्य हे आळंदी, धन्य सिद्धेश्वर, नांदे निरंतर ज्ञानदेव. ज्ञानी यांचा ज्ञानी महासिद्धमुनी, तेथे इंद्रायणी तीर्थ आहे. तये स्थळी तीर्थी करिता मार्जन, दोष जाती जान क्षण मात्र. मल्ला म्हणे त्यांचे झालिया दर्शन, जाती उद्धरुण वैकुंठवासी.